कसबे डिग्रज येथे कृष्णा नदीत उडी मारणाऱ्या पुरुषाचा मृतदेह छत्तीस तासाच्या शोधानंतर सापडला. कृष्णा नदीवरील पुलावर सायकल लावून व चप्पल ठेवून एकोणीस सप्टेंबर रोजी रात्री कसबे डिग्रज येथील एका पुरुषाने नदीत उडी घेतल्याची माहिती मिळताच सांगली ग्रामीण पोलीस स्टेशन तसेच स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकाला कळवण्यात आले. पोलिसांचे अंमलदार घटनास्थळी धाव घेतली. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने तात्काळ शोधमोहीम सुरू करण्यात आली. पाण्याचा प्रवाह वेगवान असल्यामुळे शोधकार्याला अडथळे येत होते. तरीही सलग छत्तीस तास अखंड प्रयत्न करून आज दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सकाळी सुमारे दहा वाजता डिग्रज बंधाऱ्याजवळ मृतदेह आढळून आला. मृताची ओळख सुरेश दत्तू वागणेकर वय एकावन्न, राहणार कसबे डिग्रज अशी झाली. मृतदेह पाण्यातून बाहेर काढून पुढील वैद्यकीय तपासणीसाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे हलवण्यात आला असून पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्मचारी करत आहेत. या शोधकार्यात स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकातील कैलास वडर, सागर जाधव, अमीर नदाफ, आसिफ मकानदार, कृष्णा हेगडे, आकाश कोलप आणि अनिल बसरगट्टी यांनी महत्त्वपूर्ण सहभाग नोंदवला. त्यांच्या अथक प्रयत्नामुळे मृतदेह शोधण्यात यश आलं आहे. स्थानिक नागरिकांनी देखील घटनास्थळी मदत केली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून पोलिसांकडून घटनेचा तपास सुरू आहे.